नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील तूर बाजारभाव. आज सर्वाधिक तूर बाजारभाव जो मिळाला आहे उमरखेड मार्केटमध्ये सात हजार चारशे रुपये. तसेच अकोला असेल, वाशिम असेल, कारंजा असेल, नागपूर असेल, या बाजारपेठेमध्ये काय बाजारभाव मिळाला आहे सविस्तर चर्चा करूया. लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव उमरखेड सात हजार चारशे रुपये हायेस्ट बाजारभाव. पांढरी तूर, काळी तूर आणि लाल तूर अशा तीन प्रकारच्या तुरी महाराष्ट्रीयन मार्केटमध्ये उपलब्ध आहे. पांढरी आणि लाल तूर सरासरी सात हजार ते साडेसात हजारच्या घरात आहे. काळी तूर साडेआठ नऊ हजार. काळी तूर ही शॉर्टेज मार्केटमध्ये आहे. बहुतेक शेतकरी जे आहे पांढरी आणि लाल तूर करत असतात. महाराष्ट्रातील बाजारपेठेचा विचार जर केला तर बाजारभाव बऱ्याच दिवसापासून तुरीचा स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीला काय बाजारभाव आहे, सविस्तर चर्चा करूया. प्रथम मार्केट जे आहे या ठिकाणी बाजारभाव जर बघितला, दुधनी सतराशे चौदा क्विंटल अवकाले सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. दुधनी शहरामध्ये सदुसष्ट ते बहात्तर पॉईंट पाच रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील पुढील मार्केटमध्ये अमरावती छत्तीसशे बेचाळीस क्विंटल अवकाले सहा हजार आठशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये आहे. सरासरी दर अडुसष्ट ते एकाहत्तर रुपये. त्यानंतर महाराष्ट्रात नागपूरमध्ये सोळाशे ब्याण्णव क्विंटल अवकाली सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर अडुसष्ट ते बहात्तर पॉईंट चार रुपये आहे. अकोला मार्केट तेराशे आठ क्विंटल अवकाली सहा हजार आठशे ते सात हजार तीनशे रुपयाचा हायेस्ट तूर मार्केट रेट आजचा आहे त्र्याहत्तर डबल झिरो अकोला मार्केटमध्ये. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट लातूर मार्केट चार हजार पाचशे साठ क्विंटल सहा हजार सातशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट उमरखेड मार्केट एकशे चाळीस क्विंटल सर्वाधिक बाजारभाव सहा हजार आठशे ते सात हजार चारशे. महाराष्ट्रातील सर्वात टॉप बाजारभाव आज उमरखेड मार्केटमध्ये आहे सात हजार चारशे रुपये. यानंतर बार्शी बैराग सहा सहाशे, हिंगोली सहा नऊशे, लातूर सात हजार, अकोला सात तीनशे, अमरावती सात शंभर, मालेगाव सहा तीनशे सत्तेचाळीस, चिखली सात हजार, नागपूर सात दोनशे, हिंगणघाट सात दोनशे रुपये प्रति क्विंटल, अमळनेर सहा शंभर, मूर्तिजापूर सात हजार, मलकापूर सात दोनशे प्रति क्विंटल, गंगाखेड सात शंभर, मेहकर सात हजार, उमरखेड सात हजार चारशे, परतूर सहा हजार नऊशे रुपये, सिंदी सेलू सहा हजार नऊशे रुपये. महाराष्ट्रात सरासरी बाजारभाव जर बघितला, दुधनी सात दोनशे, जालना सात शंभर, तसेच परतूर सहा हजार आठशे रुपये, कर्जत अहमदनगर सात हजार, गंगापूर सहा नऊशे रुपये. सरासरी बाजारभाव सत्तर ते पंच्याहत्तर रुपये आपल्याला तुरीला आजच्या मितीला महाराष्ट्रात सर्व ठिकाणी मिळत आहे. महाराष्ट्रातील तूर असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तसेच टोमॅटो असेल, यांचे लेटेस्ट मार्केट रेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.